ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण समर्थांची गंगा भागीरथी गाय, अक्कलकोटचा जव्हार हत्ती आणि गणपतराव हुकीरांच्या म्हशींची कथा ऐकूया. कोल्हापूरजवळच्या बावडे गावचे एक कराडे ब्राह्मण बावडे सोडून अक्कलकोटला येऊन राहिले. पुढे स्वामींच्या आज्ञेने ते बार्शीला गेले. तिथे भगवंतांच्या मंदिरात हे बावडेकर बुवा रोज पुराण सांगत. त्यातून त्यांना धनधान्य मिळे. त्याचा उपयोग त्यांनी प्रपंच आणि परमार्थासाठी केला. त्यांनी स्वामींना एक सुलक्षणी गाय अर्पण केली होती. तिचे नाव भागीरथी गंगा, तिच्या कालवडीचे नाव गोदावरी, तर थोरल्या खोंडाचे नाव लठ्ठ हत्ती आणि धाकट्याचे नाव समर्थांनी कल्याण असे ठेवले होते. याच गायीची समाधी बुधवार पेठेतल्या समाधी मठामध्ये आहे. बावडेकरांनी अनेक तीर्थयात्रा केल्या, प्रपंच साधून परमार्थ केला. ते स्वामींचे विमल भक्त होते आणि पुराण सेवेतूनच ते स्वामीमय झाले. अक्कलकोटातल्या राजवाड्याजवळ हत्ती बांधण्याची जागा होती. तिथे जवार नावाचा एक हत्ती खूप माजला. कोणत्याही मनुष्याला जवळ येऊ देईना. मोठ्या जाड साखळदंडांनी एका बळकट खांबाला बांधला होता. तो खांब अर्धा जमिनीत गाडला होता. तो त्याने उपटून काढला. मागच्या पायाचे साखळदंड तोडण्याचे पण त्याने खूप प्रयत्न केले. तिथे खूप दगड टाकून दोन मोठे बुरुज रचले होते. ते त्याने एका झपाट्यात पाडले आणि त्यातला एक एक दगड उचलून सोंडेने आल्या गेल्यांवर फेकू लागला. त्यामुळे त्या रस्त्याने प्राणी, पशु, माणसे कोणीही जाईना. सगळे लोक भयभीत झाले. राजाने हत्तीला मारायचे ठरवले. तर स्वामी आपल्या पुष्कळ सेवेकऱ्यांना घेऊन त्या रस्त्याने निघाले. लोकांनी खूप सांगितले त्या रस्त्याने जाऊ नका, पण स्वामी त्या हत्तीवर कृपा करण्यासाठी निघाले. बरोबर जे सेवेकरी होते त्यातले बरेच सेवेकरी हत्ती दगड फेकायला लागल्यावर प्राण वाचवण्यासाठी मागे पळाले. चोळाप्पादी समर्थांचे पुजारी मात्र स्वामींबरोबर पुढेच गेले. योगेश्वर निर्भयतेने कटीवर हात ठेवून त्या मत्त हत्तीसमोर उभे राहिले आणि शिव्या देऊ लागले. मूर्खा, चढलास का, माजलास का? विनाकारण लोकांना मारतोस? तुला काय ओळख राहिली आहे की नाही? पूर्वीचे स्मरण नाही का? जो चढेल तो पडेल. खोटा अभिमान सोड आणि सावध हो, शुद्धीवर ये.
हे गुरुवचनामृत ऐकून तो हत्ती सावध झाला. पुढचे दोन्ही गुडघे टेकवून जमिनीवर माथा टेकवून नेत्रातून प्रेमाश्रुपात करीत कंठ सद्गदित होऊन वारंवार प्रणिपात करू लागला. त्याचे अज्ञान गेले, वेड पिसे गेले, अनायसे गुरुदर्शन घडले आणि त्याचा उद्धार झाला. सोलापूर जिल्ह्यातल्या बोरमणी गावात एक गणपतराव हुकिरे नावाचा वाणी जातीचा एक गृहस्थ राहत होता. त्याच्या घरी गाई, म्हशी, बैल होते. त्यातल्या 3 म्हशी एकदा चोरीला गेल्या. पुष्कळ शोध घेतला पण प्रयत्नाला यश आले नाही. आता काय उपाय करावा म्हणून समर्थांना नवस बोलला. जर म्हशी सापडतील तर त्यातली एक म्हैस किंवा तिची किंमत स्वामींना अर्पण करेन. तर एक सद्गृहस्थ सांगायला आला, एका जीर्णगृहात म्हशी बांधल्या आहेत. भिकाऱ्याचा वेश घेऊन चोरांनी त्या नेल्या होत्या. मग बरोबर धष्टपुष्ट 2-4 माणसे नेऊन त्या म्हशी सोडवून आणल्या. 3 दिवस त्यांना अन्नपाणी नसल्यामुळे त्या अशक्त झाल्या होत्या. मग त्यांना चारा पाणी दिले आणि म्हशींच्या किमतीच्या पैशात 2 पितळी समया करून वाणिकाने त्या चोळाप्पाच्या मठात अर्पण केल्या. याच वाण्याकडे एक वृद्ध वांज म्हैस होती. समर्थांनी तिच्यावर कृपा केली आणि वृद्धापकाळी ती म्हैस गर्भवती राहिली. तिला पारडे झाले पण ते मेले. तेव्हा पुन्हा तो समर्थांना शरण गेला तर पारडे जिवंत झाले. वंद्या वृद्ध म्हैस दूध देऊ लागली. पण त्या वाणिकाने त्यातले एक चमचाभर सुद्धा दूध समर्थांच्या नैवेद्याला कधी अर्पण केले नाही. पुढे 2 वर्षांनी ती म्हैस मेली. जरी लोकांनी अपराध केले तरी कृपाळू गुरुनाथ त्यांच्यावर कृपाच करत असत. स्वामींच्या आशीर्वादाने ह्या गणपतरावाला धनधान्यादी पुत्र पौत्र संपन्न होऊन संसार सुख प्राप्त झाले. हे गणपतराव प्रत्येक पौर्णिमेला पेठेतल्या समाधीस्थानी स्वतः किंवा त्यांचा मुलगा दर्शनाला येऊन श्रीफलादी अर्पण करून प्रदक्षिणा लोटांगण घालत असे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.